नको झोप्या.
अरे अरे अरे.
Good morning, welcome back to the my new vlog. So तुमचं शिरसाट व्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आताच मी झोपातून उठलेले आहे. सो इथे सगळं हे अंगावरचं सगळं उचलायचं होते. सो मी उचलते आणि मग तुम्हाला भेटते. ओके, आता माझं सगळं आवरलेलं आहे. सो माझी आंघोळ पण झालेली आहे. सो इथे बघू शकता बंटू खेळत आहे बघा. <laughs> सो थोडा वेळ थोडंसं ओके.
आज आहे शनिवार, तर आज ठरवलं की आज थोडं शनिवारच्या दिवशी थोडंसं स्पेशल म्हटलं घरी जाऊन मस्त संध्याकाळच्याला चमचमीत खाण्यासाठी संध्याकाळी आपण घेऊन जाऊया चिकन. तर चिकन बनवून आपण बघूया संध्याकाळच्याला काय सिस्टम आहे ते बघूया बनवून. तर चला मी तुम्हाला दाखवतो. चला आपण रस्ता क्रॉस करून पुढं जाऊया. पुढं चिकनचं दुकान आहे, तर आपण तिकडनं हे बघा इकडे चिकनचं दुकान आहे. इसमें से 1 किलो वाला निकालो ना बॉयलर. तर ते बघा त्याच्यातून आपल्याला काढायची. बघा आपलं चिकन कटिंगचं काम चालू आहे.
हे कोण आलं?
धर चिकन. काय बघतोय? स्पायडर बघतोय. मस्त संध्याकाळच्याला झणझणीत चमचमीत कालवण बनवा मस्त, है ना तिथे.
आजच्याच दिवशी उठणं आणि तेल
आणि हा काय करतो बंटू?
अगं तेल आणि उटणं लावलं की शरीराची काळजी घेतल्यासारखं होतं आणि मग आपली स्किन एकदम गोड आणि टवटवीत होते.
काय करतो? काय करतो? स्पायडर बघतोय.
करायचं कारण पवित्र.
दिदू केस का असे मोकळे ठेवलेत?
केस बांधते.
हा केस बांधते.
तुला सांगू का पिल्लू,
ट्युशनला जायचंय ना?
हा आज कितीचं ट्युशन आहे?
खरं तर आजच्या दिवसापासून तेल आणि उटणं लावून आंघोळ करायची असते वर्षभर, पण ते शक्य नाही म्हणून.
3चं. वाढतोय. आणि कसं जेवणार रे मी बंटू?
अरे पप्पाला जेवू दे ना,
कसं जेवणार ते बघ. अरे
साईडला हो.
का नाही होणार, मला जेवू दे ना.
माझी तयारी झालेली आहे. इथे आता आम्ही लोक जेवतो, मग ट्युशनला मला 3 वाजता.
आ, माझा डोळा गेला.
सो काल सरांचा मेसेज आला की 3चा क्लास आहे म्हणून आज 3ला जायचं आहे.
हे बघा याला किती मस्ती आली. बंटू फटका देऊ तुला, देव ये लवकर इकडं.
हे बघा माझा डोळा कसा काढतो. तू डॉक्टर आहे,
अरे जेवू दे पप्पाला, तुला बाईकवर पप्पा नेणार नाही मग.
मग मी तुला घेऊन नाही जाणार. मग दिदूला सोडायला जायचंय ना आपल्याला.
जेवू दे रे दीदी, तू चालू कर पटापट, जायचंय ना ट्युशनला, उशीर होईल मग.
आ, माझा डोळा. ओ!
त्याला फटका द्या, एक फटका द्या, द्या फटका.
थांब मी जेवतो, थांब मग मी तुला आपण जाऊया. चल बघा आमचं जेवण बघा,
डाळ भात,
डाळ भात, चपाती आणि मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय, बोंबील मच्छी आहे. अरे अरे थांब थांब, आता तुला ना थांब, देव फटके देव.
ट्युशनला सोडायला येतो.
नाही मी येणार, मी येणार.
हा
मी का नको येऊ, मी का नको येऊ,
बोल, गाडीवर जागा नाही बसायला.
मी बसणार, मी तुला खाली पटकलणार, मी बसणार
नाही तीनचं बोल, तीनचं ट्युशन आहे, आम्ही लगेच दिदूबाईला ट्युशनला सोडून येतो.
ना. मला यायचं ना. कट्टी कट्टी मला नाही नेत ना तू, जा बाबा कट्टी.
चला 3 वाजले, चल दिदूबाई चला ट्युशनला.
पप्पा बाईक आणायला चाललेलं त्या बघा, बंटूला माझ्या हातात दिलेलं आहे. तिथे खूप चिखल झाला आणि यांनी चप्पल घातलीच नाही. सो आता आपण जाऊ, मला ट्युशनला जायचं, पप्पा येतं ते मला सोडायला. सो गाडी वल्ली झाली असेल ना तर पुसत असते. सो आलेले आहेत. चला कुठे?
हा इथं बचायचं, बच शूट असं शूट करतो तू.
आता मी पण बसलो. ट्युशन आहे.
हळू.
सो चला मी चाललंय.
चला तर मग आता नम्रताला ट्युशनला जाऊ द्या. आता मोबाईल पकडायला, शूट करायला कोण नाही, तर भेटूया आपण घरी, बोलूया आता.
बाय.
बाय.
सो मी आता ट्युशनवरून आलेली आहे.
ह्याला उठवायचं ना रे बंटूला.
पडल ग तो.
आणि इकडं काय करते तू?
भांडी घासते.
भांडे. हा हा, मस्त जेवण कराय, भांडे घासायचं. एक चोकअप तर नाही झालंय ना रे?
नाही नाही, ते भांडी येत नाही तिच्या खाली.
हा,
तयारी चालू आहे मम्मीची. ते बघू शकता बंटू.
बंटूची पण तयारी झाली.
बंटू आपण कुठे चाललोय?
तुम्हाला तिकडे गेल्यावर सरप्राईज, म्हणजे आम्ही कुठं जातो हे वाटेमध्ये तुम्हाला सांगतो की कुठं जातो. तिकडे गेल्यावर तुम्हाला शो करतो तिथं. चल मोनिका, थैली घे ना कुठली तरी.
सो तुम्हाला थोडं थोडं माहितीच असेल की कुठे चाललो आहे. फायनली खाली आलेलो आहे. खाली इथे हा पण एक ग्राउंड आहे.
चल ये कशाला आता तो येईल का परत, आणखीन लय वेळ लागेल
हो, तिकडे नाही जायचं.
ना.
आता रिक्षा पकडायला जायचं आहे.
जरा
सो आता रिक्षा बघायची. हे बघा, हे मम्मी रिक्षा पकडते आता. हे पप्पा,
काय
मी ते पाठी उभी आहे. बघा हा लगेच माती घ्यायला लागलाय.
फेक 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 फेक.
हे माती सारखा उचलत जातो खाली गेले तो. आता बघू. हा रिक्षा भेटलेली आहे. मम्मी पण बसते आता. हो आता आम्ही लोक बसलेलो आहे. पप्पा आहे.
आता मित्रांनो, आम्ही ॲक्च्युली चेंबूरला सर्वात फेमस आहे dimond garden, आम्ही तिथं आलो. बघा, बऱ्याच दिवसांनी चाललेलं की पोरांना खेळायला न्यावं, खेळायला न्यावं, पण आता वेळ आली त्याला खेळायला आणि लय उशीर झाला यायला. आता वाजले 7:30, पण काय झालं, बंटूना झोपलेला, त्याच्यामुळं लवकर यायला भेटलं नाही.
काय आहे बंटू, काय आहे?
काय आहे? पप्पाला सांग काय आहे?
हा हा चला. हा हा
चला.
सो आता आम्ही लोक इथे जात आहे गार्डन मध्ये, डायमंड गार्डनला आलेलो.
पोरं बघ अजून एक इथे खेळायला. हा हा त्याला ह्याच्या हा चढव तिथं. हा शू काढ, शू काढ,
सो आता इथे बंटू आता घसरगुंडी खेळायला चाललेला आहे. आता बघा, चलो.
तिकडून चढाय सांग त्याला.
ते वाली, ते वाली.
हा बरं ते ते ती वाले कुठं रे? हा चढ दिदे जा. आला? अरे वा, जा परत जा. <laughs>
ते.
सो इथे बघू शकता की इथे ना या लोकांनी ना इथे एक फोर्ट बनवलेला. सो इथे बंटूनी तोडलेला आहे. सो बंटू आता ये वाला आहे.
अरे वा,
हा ये वाला, ये वाला. वाव. सो आता बंटूनी तोडलेला आहे फोर्ट. आता बघू परत बनवता येतो का, तर आमच्याकडे सामान नाहीये.
घरीच ठेवून आलोय.
हे डायमंड गार्डन आहे.
जाऊ दे.
आम्हाला वाटतं खेळणार नाही हा, कधी पण हातानेच खेळत राहतो ना म्हणून.
हाताने हाताने खेळ.
सो
हा हाताने खेळ.
हा ते खेळतोय आता हातानेच.
<laughs> काय रे, माती आहे? काय आहे?
मम्मीचे कान दुखतोय.
कान दुखले.
नाही झोपायचं नाही, डोक्यात माती जाईल.
ती बोललेली पप्पाला मी घरीच थांबते, तुम्ही लोक जाऊन या. मग पप्पा बोलले चल काय करते घरी बसून. हो. इथे ना म्हणजे आम्ही लोक येतो ना पहिलं, म्हणजे आता आम्ही लोक गेल्या टायमाला आलो तेव्हा आम्ही लोकांनी बघितलं की इथे नवीन नवीन बनलेलं आहे काय काय.
हा
इथे घसरगुंडी पण आली आहे. मम्मी हे पण नवीन आलंय का?
पण हा
है ना?
हा, हे नवीन आहे.
हा हे बघा, हे नवीन आलेलं आहे.
नवीन ते त्या घसरगुंड्या पण नवीन नवीन आल्यात मस्त.
हा परत हे पण एक नवीन आलेलं आहे.
आणि आपला एक ना जाताना
सो तिथं त्या घसरगुंड्या आहेत ना, त्या ही परत ती घसरगुंडी त्या पण नवीन आलेल्या आहेत. सो तिथे एक मॅरीगोल राऊंड आहे डकवाला, ते पण एक नवीन आलेलं आहे.
नाही ना उभं राहिलेलं आहे ना, याला मी चढवून घेतो आणि आपण तिघ चौघ जण असं उभं राहून एक थंबनेल टाकून देऊया तिथं.
सो आपण बंटूला तिथे बसूया.
ये तू ये.
हा, ये माझा हात धर.
सो मी आता फ्लॅश लाईट ऑन केलेली आहे. सो याला भीती का वाटते याला?
या कानाखाली खेचल. कसली भीती वाटती?
मी इथं येऊन इथं मी चुकी केली. हा, या बांबूने आता पडले असते मी. हे यशोनी तर डायरेक्ट जमिनीवर पडतंय.
इथून चढ असा. आता कुठं चालला?
सो आता हा कुठं चाललाय?
माती माती खेळ.
माती. तर मेन जागेवरच बसलाय माती खेळायला.
तर मग नुसती मातीच खेळायची, काय खेळायचं नाही दुसरं.
तर इथे बंटू झोक्यात बसणार आहे.
एक मिनिट. हा, इथं चाल.
त्याला झोक्यात बसायचा याचा नंबर आलेला आहे.
अरे हो, हा पकड आता जोरात. हा पकडलं काय?
हा, वाव,
आले बाबा. हे बापू, मित्रांना हाय कर.
बंटू हाय कर.
हाय, लगेच हाय करतो.
<laughs>
बंटू कसं वाटतंय?
बंटू असं टेकून बस, टेकून बस.
सॉरी.
हा असा. हा इथं पकड, इथं पकड.
बंटू कसं वाटतंय?
अरे
तो मून कडेच लक्ष आहे त्याचं, मूनच बघायचंय त्याला.
ऊन लपला आता, लपला.
सो आता या बंटूला आपण झोका खेळून घेऊया. आता आपण बंटूचा झोका खेळून झाल्यावर भेटू. ओके फ्रेंड्स, मी इथे आतमध्ये आलेला आहे. याला काय बोलतात मला तेच माहीत नाही.
आम्ही तुला आतमध्ये सोडतो, सोड आतमध्ये जायचं.
सो मी आतमध्ये आलेले आहे.
हा
त्याला पण इथे यायचंय वरती. मी टॉपवर आलेली आहे. हे पप्पा बोलायचे, आम्ही लोक लहानपणी असतात.
हा बसव त्याला.
हे घ्या, हे पकडा तुम्ही.
पकडा त्याला.
सो आम्ही लोक इकडे आलेलो आहे.
अरे वा,
ये
आता तिकडे खेळायचंय त्याला.
आता माती खेळायची. बंटू जा पटकन जा, भागो. सो आता बंटूच्या पाठी मी पण जाते.
हळूहळू हळूहळू.
हे बघा, सगळी चिल्ले पिल्ली पण येते. सो आपण जाऊया आता.
इकडनं का परत
नाही जात.
जा.
बंटू मला कसं वाटतंय?
हो, इथं लय माती आहे.
असं जा, असं झोपून जा.
तू पण जा, तू पण चल, पण तुझी पॅन्ट खराब होईल.
हा ना, माझी पॅन्ट खराब होती. चल चल चल.
आता इथून निघायचंय आपल्याला. सो आपण बाहेर जाऊन पानपुरी खाऊया. ते बघूया. बंटू बघा कसा करतोय.
त्याला पटापट जेवण बनवायचंय मला. चिकन आणून.
जेवण बनवायचे.
मम्मीला जेवण बनवायचं आहे, फटाफटा चल बोलतीये. सो आपण जेवण बनवूया घरी जाऊन जेवण. तिला बोलते बाहेरून मागव, नाही ऐकत ती. सो
तिथू एक इथे फोटो काढूया.
आता चिकन आणले ते फेकून द्यायचं का? बाहेरून आणायचं
कशाला फेकून द्यायचं?
नाही,
एक फोटो काढूया.
इथे फोटो काढायचं चालू आहे.
रिटर्न नाही बनवत.
यांचं झालं ना?
हा, आपण यांच्यानंतर आपण फोटो काढूया, है ना.
हो,
सो माझा कॉन्फिडन्स वाढलाय जरा, है ना. सो हे नाही का तुम्हाला स्टार्टिंगलाच तुम्हाला हे दाखवलेलं,
आम्ही फोटो काढणार आहे आता.
इथे हे लागते, हे स्टोन्स असे उठलेले आहेत ना.
काय म्हणते हे लागले तुला?
सो बंटू इथं बिना चपलीला चालतोय आणि बोलतोय लागलं मला.
काय झालं तुला? काय नाही झालं. तू तर बोलला मला लागलं लागलं. हळूहळू चल.
बंटूला लागलंय, ये नाही लागलं बोलतोय आता.
हा इकडे कर आता.
आता आम्हाला इथे घोडा दिसला आहे. सो आपण इथे घोड्यावर बसूया.
हा हा तिथून आलाय.
ओके, सो
हा
चला बसा बसा.
हा चला घोड्याचं जरा दे.
दाखव घोडा दाखव.
पकडा.
एक मिनिट हा. घ्या ना त्याची व्यवस्थित पकडा दीदी, व्यवस्थित पकड.
हा इथं पकडा पण तू.
सो आता आम्ही लोक घोड्यावर बसलो आहे.
हा तू तो ती पकडते, तू इकडे पकड.
नाही तसं नाही करायचं.
हा हा पण दिसलं पाहिजे तसं कर.
तिकडे बघ, तिकडे बोल.
खाली असं खाली वर करायचं असं, आणि असं करून या घोड्याकडे दाखवायचं. हा जावा.
चलो,
त्याला घरी घेऊन जायचा घोडा नको.
हे बघ,
नाही ये ना घरी. पायात मजा आली. नको झोक्या.
अरे अरे अरे
तो तिकडेच गेला साईडला. आता पडता पडता वाचले. सो आता आपण इथे झोक्यात बसूया. हे 20-20 रुपये, तिथे 80 80.
नाही फिर भी
यू ये ये. सो आम्हाला मजा येते खूप. ये
साठी आता सुकी पाणीपुरी बनवतोय हे अंकल.
सुकी पाणीपुरी खाणार.
हा, मिठा मिठा भी नको, मिठा भी मत डालो.
नहीं नहीं, ऐसे ही रहना. हा,
हा, सेव डालो.
तिथं बसून खातो.
हा, त्याला बसव तिथं.
ये इथं बस.
हा.
बसा, पकडा पकडा.
<laughs> कशी आहे तिथे टेस्ट?
फायनली घरी. सो खूप थकल्यासारखं झालंय. आता हात पण घ्यायला हातात होतं ना सामान सगळं.
बंटूचे शू काढायचं काम चालू.
असं
सो आता इथे आता जेवायला लागले आम्ही लोक. सो इथे बघू शकता चिकनचा रस्सा बनवला आहे मम्मीनी आणि इथे फ्राईड चिकन जसं पप्पांनी सांगितलेलं तसंच मम्मीने इथे बनवलेलं आहे. खूप टेस्टी. आता ते बघू शकता बंटू पण लॉलीपॉप खातोय हा.
लॉलीपॉप खातो.
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो इथे बघा आम्ही लोकांनी आता बिछाना पण टाकलेला आहे आणि इथे मम्मी, मी आणि बंटू या बेडवर झोपतो आणि पप्पा इथे खाली झोपतात. सो हे बघा हा आज तिथे मम्मी पप्पा तिथे बसलेले, मम्मी आहे. सो आता 12 वाजलेले आहेत.
आता लय उशीर झाला, टायमिंग 12 वाजून गेले. आता झोपायचा टाइम आहे. आता आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया. आता आपण इकडनं एंड करूया. जर आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण भेटूया. Okay, bye.